नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपले जे ताजे व्यायलेले पशु आहेत तर त्यांच्यामध्ये आपण गुळासोबत आणखी 2 गोष्टी जर त्यांच्या आहारामध्ये त्या ठिकाणी वापरल्या तर आपल्याला खूप सुंदर फायदे आपल्या या पशूंमध्ये पाहायला मिळतात. तर या विषयाचीच आज आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, आपल्या जर गोठ्यावरती आपले पशु हे ताजे व्यायलेले असतील तर आजचा खास व्हिडिओ आपल्यासाठी बनवलेला आहे. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्याआधी आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले जे पशुपालक मित्र आहेत त्यांना देखील व्हिडिओ नक्की शेअर करा. मित्रांनो, प्रथमतः आपण पाहूया की आपल्याला गुळामध्ये त्या ठिकाणी कुठले घटक हे दिलेले असतात. मित्रांनो, आपल्याला गुळामध्ये कॅल्शियम दिलेले असते, लोह दिलेले असते, फॉस्फरस दिलेले असते, मॅग्नेशियम दिलेले असते, आयर्न दिलेले असते. त्यासोबतच यामध्ये आपल्याला भरपूर प्रमाणामध्ये एनर्जी दिलेली असते. मित्रांनो, आपण आपले पशु व्यायल्यानंतर त्यांच्या आहारामध्ये जर या गुळाचा वापर केला तर त्या ठिकाणी आपल्या पशूंना ऊर्जा देण्यासाठी या गुळाचा खूप चांगला फायदा त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. त्यासोबतच मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये त्यांना व्यायल्यानंतर जो काही थकवा आलेला आहे, त्यांच्या शरीरामध्ये जी एनर्जीची कमतरता आलेली आहे तर ती भरून काढण्यासाठी या गुळाचा खूप महत्त्वाचा फायदा त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. त्यासोबतच मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये त्यांच्या दुधाचे उत्पादन हे चांगल्या प्रमाणात वाढवण्यासाठी देखील या गुळाचा त्या ठिकाणी आपल्याला चांगला फायदा होतो. मित्रांनो, थंडीच्या दिवसामध्ये आपण आपल्या पशूंच्या आहारामध्ये या जर गुळाचा वापर केला तर त्या ठिकाणी आपल्या पशूंमध्ये त्यांना अतिरिक्त ऊर्जा देण्यासाठी या गुळाचा त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला चांगला फायदा पाहायला मिळतो. त्यामुळे मित्रांनो, आपण आपले पशु व्यायल्यानंतर त्यांच्या आहारामध्ये या गुळाचा वापर करणे हे खूप गरजेचे आहे की ज्यामुळे आपल्याला आपल्या या पशूंमध्ये हे सर्व मिनरल्स त्या ठिकाणी मिळतील आणि आपल्या पशूंना अतिरिक्त ऊर्जा मिळेल, आपल्या पशूंचे दुधाचे उत्पादन वाढेल. तर त्यामुळे आपण आपले पशु जर आपल्या गोठ्यावरती ताजे व्यायलेले असतील तर त्यांच्यामध्ये अवश्य या गुळाचा त्या ठिकाणी वापर करून पहा, आपल्याला निश्चितच त्या ठिकाणी चांगले फायदे हे पाहायला मिळतील. त्यासोबतच मित्रांनो, गुळाच्या वापरामुळे आपल्या पशूंमध्ये त्यांना जर बद्धकोष्ठतेच्या समस्या असतील तर त्या टाळण्यासाठी त्या ठिकाणी आपल्याला चांगला फायदा पाहायला मिळतो. आपल्या पशूंमध्ये त्यांचे जे काही पचन आहे तर ते पचन सुधारण्यासाठी त्या ठिकाणी आपल्याला चांगला फायदा पाहायला मिळतो. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये किंवा हिवाळ्याच्या दिवसामध्ये आपल्या पशूंच्या शरीरावरती आलेला जो काही तणाव आहे तर तो कमी करण्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी या गुळाचा चांगला फायदा पाहायला मिळतो. त्यासोबतच आपले पशु जर खूप जास्त दिवसांपासून आजारी असतील तर त्यांना या गुळाच्या वापरामुळे आपल्या पशूंना या आजारामधून ठीक करण्यासाठी देखील त्या ठिकाणी आपल्याला चांगला फायदा हा पाहायला मिळतो. त्यामुळे आपल्याला आपल्या या दुग्ध व्यवसायामध्ये गुळाचे जे काही फायदे आहेत तर ते खूप महत्त्वाचे पाहायला मिळतात आणि आपण या गुळाचा वापर आपल्या पशूंमध्ये करणे देखील खूप महत्त्वाचे त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते, खास करून आपल्या ताज्या व्यायलेल्या पशूंमध्ये. मित्रांनो, आता आपण पाहूया की आपण या गुळासोबत आणखी कुठल्या ज्या वस्तू आहेत त्यांचा जर वापर आपण आपल्या पशूंच्या आहारामध्ये केला तर त्या ठिकाणी आपल्याला खूप सुंदर फायदे म्हणजे आपल्या पशूंच्या दुधाचे उत्पादन हे ऑलमोस्ट डबल करण्यासाठी आपले पशु व्यायल्यानंतर त्यांच्यामध्ये येणाऱ्या समस्या त्या ठिकाणी कमी करण्यासाठी या 2 गोष्टींचा त्या ठिकाणी आपल्याला चांगला फायदा होतो. तर यामधील पहिली जी काही गोष्ट आहे तर ती म्हणजे ओवा. मित्रांनो, आपण या ओव्याचा वापर आपल्या पशूंमध्ये त्या ठिकाणी केला तर आपल्याला कुठले फायदे पाहायला मिळतात ते आता आपण पाहूया. मित्रांनो, आपण ओव्याचा वापर ज्यावेळेस आपल्या ताज्या व्यायलेल्या पशूंमध्ये करतो तर त्या ठिकाणी मित्रांनो आपल्या पशूंमध्ये त्यांचा जर जारवार अडकलेला असेल तर तो बाहेर टाकण्यासाठी या ओव्याचा खूप महत्त्वाचा फायदा त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. त्यासोबतच मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये जर त्यांच्या गर्भपिशवीमध्ये जी काही घाण राहिलेली असेल तर ती बाहेर टाकण्यासाठी देखील आपण या ओव्याचा वापर आपल्या पशूंमध्ये त्या ठिकाणी करू शकतो. मित्रांनो, यामध्ये आपण जर आपले पशु व्यायल्यानंतर या ओव्याचा वापर आपल्या पशूंच्या आहारामध्ये करणार असाल तर त्या ठिकाणी आपण 100 ग्रॅम ओवा आणि 250 ग्रॅम गूळ एकत्र त्या ठिकाणी उकळवून घेऊन आपल्या पशूंना त्यांच्या खाद्यामध्ये देऊ शकतो किंवा डायरेक्ट त्यांना ते खायला देऊ शकतो. हे जर आपण 5 दिवस त्या ठिकाणी केले तर आपल्या पशूंमध्ये त्यांचा जारवार बाहेर टाकण्यासाठी आणि आपल्या पशूंमध्ये त्यांच्या गर्भपिशवीमध्ये जी काही घाण राहिलेली असेल तर ती बाहेर टाकण्यासाठी या मिश्रणाचा आपल्याला त्या ठिकाणी खूप चांगला फायदा हा पाहायला मिळतो. त्यासोबतच मित्रांनो, गुळाचे आपल्याला आपल्या पशूंमध्ये त्या ठिकाणी ऊर्जा देण्यासाठी, आपल्या पशूंचे दूध वाढवण्यासाठी, आपल्या पशूंमध्ये त्यांना एनर्जी देण्यासाठी खूप महत्त्वाचे फायदे त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे मित्रांनो, आपले पशु व्यायल्यानंतर त्यांच्यामध्ये त्यांचा जारवार बाहेर टाकण्यासाठी, त्यांना ऊर्जा देण्यासाठी, त्यांचे दुधाचे उत्पादन वाढवण्यासाठी या गुळाचा आणि या ओव्याचा आपण जर एकत्रित त्या ठिकाणी उकळवून आपल्या पशूंच्या आहारामध्ये वापर केला तर आपल्याला निश्चितच चांगले फायदे हे आपल्या पशूंमध्ये पाहायला मिळतात. त्यासोबतच मित्रांनो, आपण या मिश्रणाचा वापर आपल्या पशूंमध्ये पहिले 5 दिवस 100 ग्रॅम ओवा आणि 250 ग्रॅम गूळ एकत्र करून उकळवून दिल्यानंतर पुढचे आपण 21 दिवस जर या मिश्रणाचा त्या ठिकाणी वापर करणार असाल तर आपण दररोज 50 ग्रॅम ओवा आणि 250 ग्रॅम गूळ एकत्र उकळवून आपल्या पशूंच्या आहारामध्ये त्यांना जर दिला तर आपल्या पशूंमध्ये त्यांचे दुधाचे उत्पादन वाढवण्यासाठी त्या ठिकाणी आपल्याला खूप चांगले फायदे या मिश्रणाचे आपल्या पशूंमध्ये पाहायला मिळतात. मित्रांनो, या प्रयोगाचा आपण जर आपल्या पशूंमध्ये वापर केला तर निश्चितच आपल्याला खूपच सुंदर रिझल्ट आपल्या पशूंमध्ये त्या ठिकाणी पाहायला मिळतात. मित्रांनो, पुढील जी काही वस्तू आहे तर ती म्हणजे आपण आपल्या पशूंच्या आहारामध्ये वापरायची तर ती आहे शतावरी पावडर. मित्रांनो, या शतावरी ही एक आयुर्वेदिक पावडर असून या पावडरचे रिझल्ट आपले जे व्यायलेले पशु आहेत तर त्यांच्यामध्ये आपल्याला खूपच सुंदर त्या ठिकाणी पाहायला मिळतात. यामध्ये मित्रांनो, आपण ज्यावेळेस आपल्या व्यायलेल्या पशूंमध्ये या शतावरी पावडरचा त्या ठिकाणी उपयोग करतो तर आपल्या पशूंच्या दुधाच्या उत्पादनामध्ये कमीत कमी 20 ते 30% वाढ करण्यासाठी ही शतावरी पावडर आपल्याला खूप चांगला फायदा त्या ठिकाणी देताना आपल्याला पाहायला मिळते.
त्यासोबतच मित्रांनो, शतावरी पावडरचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये केल्यानंतर आपल्या पशूंमध्ये त्यांची रोगप्रतिकार शक्ती जी आहे तर ती देखील चांगल्या प्रमाणामध्ये वाढवण्यासाठी या शतावरी पावडरचा आपल्याला खूप चांगला फायदा हा पाहायला मिळतो. त्यासोबतच मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये त्यांची जर त्यांना प्रजननासंबंधित कुठल्याही अडचणी असतील तर त्या कमी करण्यासाठी देखील या शतावरी पावडरचा त्या ठिकाणी आपल्याला खूप चांगला फायदा आपल्या पशूंमध्ये पाहायला मिळतो. तसेच मित्रांनो, शतावरी पावडरचा वापर ज्यावेळेस आपण आपल्या व्यायलेल्या पशूंमध्ये त्या ठिकाणी करतो तर आपल्या पशूंच्या शरीरावरती कुठल्याही प्रकारचा तणाव आलेला असेल तर तो कमी करण्यासाठी देखील या शतावरी पावडरचा आपल्याला खूप चांगला फायदा आपल्या पशूंमध्ये पाहायला मिळतो. मित्रांनो, या शतावरी पावडरचा जो काही डोस आहे तो आपण आपले पशु व्यायल्यानंतर 6 दिवसापासून पुढचे कमीत कमी 20 ते 21 दिवस आपल्या पशूंच्या आहारामध्ये जर या शतावरीचा पावडरचा वापर आपण त्या ठिकाणी केला तर आपल्या पशूंमध्ये आपल्याला त्यांचे दुधाचे उत्पादन कमीत कमी 20 ते 30% त्या ठिकाणी वाढलेले हे पाहायला मिळेल. मित्रांनो, 50 ग्रॅम दररोज एक वेळा आपण आपल्या पशूंच्या आहारामध्ये या शतावरी पावडरचा त्या ठिकाणी उपयोग करू शकतो. मित्रांनो, आपण आपल्या पशु व्यायल्यानंतर त्यांच्या आहारामध्ये पहिली गोष्ट जी आहे तर ती म्हणजे गुळाचा वापर, दुसरा जो आहे तो म्हणजे ओव्याचा वापर आणि तिसरी जी आहे तर ती म्हणजे शतावरीचा वापर. आपण जर आपल्या पशूंमध्ये या 3 गोष्टी व्यायल्यानंतर त्या ठिकाणी वापरल्या तर आपल्याला निश्चितच आपल्या पशूंच्या दुधाच्या उत्पादनामध्ये चांगली वाढ झालेली त्या ठिकाणी पाहायला मिळेल. आपल्या पशूंमध्ये त्यांच्या गर्भपिशवीची स्वच्छता त्या ठिकाणी चांगली झालेली आपल्याला पाहायला मिळेल. आपल्या पशूंमध्ये त्यांना जे काही होणारे आजार आहेत तर ते टाळण्यासाठी या 3 गोष्टी आपण जर आपल्या पशूंच्या आहारामध्ये वापरल्या तर आपल्याला निश्चितच खूप सुंदर फायदे या तिन्ही औषधांचे त्या ठिकाणी आपल्या पशूंमध्ये पाहायला मिळतील. मित्रांनो, त्यासोबतच आपण आपल्या पशूंमध्ये त्यांचा जो काही आहार आहे तर तो संतुलित आहार देणे देखील खूप गरजेचे आहे की ज्यामुळे आपल्या पशूंमध्ये त्यांचे दुधाचे उत्पादन जे वाढलेले आहे तर ते मेंटेन ठेवण्यासाठी आणि जास्त काळ टिकवण्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी चांगला फायदा हा होऊ शकतो. त्यासोबतच मित्रांनो, आपण आपले पशु व्यायल्यानंतर त्यांच्यामध्ये त्यांचे जे जंत निर्मूलन आहे तर ते देखील करणे हे खूप गरजेचे आहे. यामध्ये मित्रांनो, आपण आपले पशु व्यायल्यानंतर कमीत कमी 20 ते 21 दिवसानंतर आपण आपल्या पशूंमध्ये जंताची गोळी असेल किंवा जंताचे औषध असेल तर त्यांचा वापर त्यांच्या आहारामध्ये जर केला तर त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला आपल्या या पशूंमध्ये त्यांचे दुधाचे जे काही उत्पादन आहे तर ते वाढवण्यासाठी त्या ठिकाणी चांगला फायदा पाहायला मिळेल. आपल्या पशूंमध्ये त्यांची पचनशक्ती जी आहे तर ती चांगली ठेवण्यासाठी आपल्याला पाहायला मिळेल. त्यासोबतच मित्रांनो, आपण आपल्या पशूंमध्ये जंत निर्मूलनाचे औषध दिल्यानंतर कमीत कमी 5 दिवस त्या ठिकाणी आपल्या पशूंना लिव्हर टॉनिकचा जर वापर केला तर मित्रांनो आपल्याला खूपच सुंदर फायदे त्या ठिकाणी सुद्धा आपल्या पशूंमध्ये पाहायला मिळतील. आपल्या पशूंमध्ये त्यांची भूक वाढलेली त्या ठिकाणी पाहायला मिळेल. आपल्या पशूंमध्ये त्यांचे पचन चांगले झालेले त्या ठिकाणी पाहायला मिळेल. आपल्या पशूंमध्ये त्यांच्या शरीरावरती कुठल्याही प्रकारचा तणाव त्या ठिकाणी येणार नाही. आपले पशु जे आहेत तर ते आपल्याला चांगल्या प्रमाणामध्ये दूध देताना त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल.
मित्रांनो, या जर गोष्टी आपण आपले पशु व्यायल्यानंतर त्यांच्या आहारामध्ये त्या ठिकाणी केल्या तर आपल्याला आपल्या पशूंच्या दुधाच्या उत्पादनामध्ये नक्कीच त्या ठिकाणी चांगली वाढ झालेली ही पाहायला मिळेल. मित्रांनो, बऱ्याच वेळा आपले जे पशुपालक आहेत तर ते आपले पशु व्यायल्यानंतर त्यांच्यामध्ये त्यांना त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचे सप्लिमेंट्स असतील, विटॅमिन्स असतील, मिनरल्स असतील, त्यांचा त्यांच्या आहारामध्ये वापर करत नाही किंवा जरी केला तरी त्या ठिकाणी त्याचे जे प्रमाण असते तर ते त्या ठिकाणी कमी प्रमाण असते. त्यामुळे आपल्या पशूंमध्ये त्यांचे दुधाचे उत्पादन हे लवकर वाढत नाही किंवा जास्त काळ ते आपले पशु आपल्याला दूध देत नाही. त्यामुळे आपण अशा जर घरगुती उपाययोजना त्या ठिकाणी केल्या तर निश्चितच आपल्याला आपल्या पशूंच्या दुधाच्या उत्पादनामध्ये खूप चांगली वाढ झालेली ही पाहायला मिळेल. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपले पशु व्यायल्यानंतर त्यांच्या आहारामध्ये गूळ असेल, ओवा असेल किंवा शतावरी असेल यांचा जर त्यांच्या आहारामध्ये वापर केला तर त्या ठिकाणी आपल्याला कुठले फायदे पाहायला मिळतात, आपण या गोष्टींचा वापर आपल्या पशूंमध्ये का करणे गरजेचे आहे, तर या विषयावरती सविस्तर माहिती आज आपण घेतलेली आहे. मित्रांनो, आपल्या गोठ्यावरती जर ताजे व्यायलेले त्या ठिकाणी पशु असतील तर आपण अवश्य या गोष्टींचा वापर आपल्या त्या ताज्या व्यायलेल्या पशूंमध्ये करून पहा. आपल्याला आपल्या पशूंमध्ये त्या ठिकाणी त्यांचे दुधाचे उत्पादन चांगले वाढलेले पाहायला मिळेल. आपल्या पशूंमध्ये त्यांना रोगप्रतिकार शक्ती त्यांची त्या ठिकाणी चांगली वाढलेली पाहायला मिळेल. त्यांना कुठल्याही प्रकारचे आजार त्या ठिकाणी आपल्याला दिसणार नाहीत. आपल्या पशूंमध्ये त्यांच्या दुधाची फॅट असेल, SNF असेल ती वाढलेली त्या ठिकाणी पाहायला मिळेल. आपल्या पशूंमध्ये त्यांना प्रजननासंबंधित भविष्यात येणाऱ्या समस्या त्या ठिकाणी कमी करण्यासाठी या गोष्टींमुळे त्या ठिकाणी आपल्याला चांगला फायदा मिळेल. त्यामुळे मित्रांनो, आपण अवश्य अशा ज्या काही घरगुती उपाययोजना आहेत तर त्या आपण आपल्या या दुग्ध व्यवसायामध्ये करणे हे खूप गरजेचे आहे की ज्यामुळे आपल्याला आपले आर्थिक उत्पन्न वाढवण्यासाठी त्या ठिकाणी चांगला फायदा हा होऊ शकतो. मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला कुठल्याही प्रकारच्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.